swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf. भाग 137वा, अंतिम भाग. एकसुरी ध्वनी करीत विमान चाललंच होतं. विमानातले प्रवासी चांगलेच पेंगले होते, पण कुणाकडेच पांडुरंग शास्त्रींचं लक्ष नव्हतं. खिडकीतून ते बाहेर बघत होते. बाहेर फक्त अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. खाली विशाल सागर आणि वर अनंत आकाश. आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या. विमानातल्या निळसर मंद प्रकाशात बाहेरचं आकाश प्रकर्षानं दिसत होतं. पश्चिम क्षितिजावर टेकलेल्या निस्तेज चंद्रबिंबाच्या धूसर प्रकाशात क्षितिज रेषाही धूसर दिसत होती. उंचावर चढलेल्या विमानातून क्षितिजही उंचावलेलं भासत होतं. पांडुरंग शास्त्रींच्या मनात विचार आला, क्षितिज ज्याप्रमाणे माणसाच्या हाती लागत नाही त्याप्रमाणे माणसाचं ध्येयही त्याच्या हातात येत नाही. क्षितिज ज्याप्रमाणे नेहमी अंतर राखून दिसतं त्याचप्रमाणे ते ध्येयही अंतर राखूनच नेहमी दिसत असतं. ते ध्येय हाती येण्याच्या इच्छेनं आणि ईर्ष्येनं माणसाला सतत कार्य मात्र करावं लागतं. हा विचार मनावेगळा झाला तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी आपल्या मस्तकावर कानटोपी चढवली आणि ते पुन्हा बाहेर बघू लागले. मनात विचारांची आवर्तनं सुरूच होती. माझं कार्य दिवसेंदिवस वाढतच राहील, पण त्याला कुणी धक्का? बाहेरचा कुणीही माझ्या कार्याला धक्का देऊ शकणार नाही, पण माझाच माणूस? एक उसासा सोडून ते पुन्हा विचार करू लागले. माझ्या माणसाला अहंकारानं ग्रासता कामा नये, मग मात्र कोणाची भीती नाही. हे कार्य चिरंतन वाढतच राहील आणि नवी झगमगीत वस्त्र नेसून एक दिवस वैदिक संस्कृती पुन्हा संपूर्ण पृथ्वीवर अवतरेल. Way of life, way of thinking आणि वे ऑफ वर्शिप या गोष्टी सर्वांच्या एक असतील. मग खऱ्या अर्थानं पृथ्वीचं नंदनवन बनून जाईल. एकाएकी त्यांचं लक्ष आकाशातल्या एका मोठ्या ढगांच्या पुंचक्याकडे गेलं. त्या पांढऱ्या शुभ्र ढगांच्या पुंचक्याला मंद झालेल्या चंद्रप्रकाशाची झालर लावलेली दिसत होती. त्या पांढऱ्या शुभ्र ढगांच्या पुंचक्याकडे बघून पांडुरंग शास्त्रींना एकदम अण्णांची आठवण झाली. त्या ढगाचा आकार त्यांना थेट अण्णांसारखा भासला. अण्णा गेल्यावर ते लहानपणी आकाशातल्या ढगांकडे कितीतरी वेळ असेच बघत बसायचे. ढगाचा आकार त्यांना थेट अण्णांसारखा भासायचा. आता अण्णांचा आकार घेतलेला ढग त्यांना जवळून बघायला मिळत होता. हळूहळू त्या ढगामध्ये चैतन्य निर्माण झाल्यासारखं वाटलं. त्या ढगामधून जणू प्रतिध्वनी उमटल्यासारखा अण्णांचा आवाज त्यांच्या मनात उमटला.
पांडुरंगा, तुला मी संस्कृत शिकवलं ते कशासाठी कळलं ना? मला जे अभिप्रेत होतं ते करून दाखवलंस हो तू. पाठोपाठ दुसरा ओजस्वी आवाज त्यांच्या कानामनात घुमायला लागला. तो आवाज कुणाचा होता हे संदर्भावरून त्यांना समजलं. त्यांचे पूर्वज पांडुरंग पंत म्हणत होते, मी जे भाकीत केलं होतं ते खरं ठरलं हो. आपल्या घराण्याची तेजस्विता तू जपलीस बरं. माझा त्याग वृथा गेला नाही पांडुरंगा. त्यामधूनच दुसरा कोमल आवाज त्यांच्या अंतःकरणात घुमायला लागला. दिवस रात्र तो कोमल आवाज त्यांच्या कानात भरून राहिला होता. तात्या म्हणत होते, तुझ्यावर अनेक संकटं आली पांडुरंगा, पण संस्कृती प्रसाराच्या कार्यापासून तू मुळीच ढळला नाहीस हे पाहून बरं वाटतं. पूर्वी तुझ्या डोक्यात नक्की कोणते विचार चालायचे ते आम्हाला समजायचं नाही बघ. त्यामुळे मी आणि तुझी आई नेहमीच साशंक असायचे. पण तुला काय करायचं होतं हे आता कळून चुकलंय. केवढं समाधान लाभलंय बघ आम्हाला. त्यानंतर मनाच्या आवर्तात उमटलेला प्रतिध्वनी पांडुरंग शास्त्रींनी तेव्हाच ओळखला. त्यांची लाडकी नर्मदाताई म्हणत होती, पांडुरंग, माझ्या उपोषणामुळे तू तुझा निर्णय बदलून ICS झाला असतास तर हे दिवस कुठे दिसले असते? तुझाच निर्णय योग्य होता हो. अरे, मी तुझ्या उत्कर्षाचा विचार करत होते आणि तू अखिल मानव मात्राच्या उत्कर्षाचा विचार करीत होतास. मला बापुडीला हे कुठून समजणार? नर्मदाताईच्या आठवणीनं पांडुरंग शास्त्रींचे नेत्र भरून आले. पांडुरंग पंत, तात्या, अण्णा, नर्मदाताई यांच्या ध्वनी प्रतिध्वनींचा तो खेळ कितीतरी वेळ चालू होता. त्या गोष्टीचं पांडुरंग शास्त्रींना भान राहिलं नव्हतं. तो मेघखंड आता त्यांच्या दृष्टीपासून केव्हाच लुप्त झाला होता. पांडुरंग शास्त्रींनी आता आपले नेत्र मिटून घेतले होते. विमानातील खुर्चीवर ते आरामात रेलून बसले. त्यांच्या पूर्वजांचे ते आवाज त्यांच्या कानात अजूनही घुमत होते. काही वेळानं ते ध्वनी ऐकू येईनासे झाले. एकसुरी आवाजात विमान धावतच होतं. मग त्यांच्या मिटलेल्या नेत्रांसमोर काही ठेवणीतले प्रसंग साकार झाले. रोह्याच्या घरातील अंगणात बसून ज्ञानेश्वरी सांगणारे अण्णा दिसू लागले. त्यांच्यावर मातृवत प्रेम करणारी नर्मदाताई दिसू लागली. तिचं उपोषण आठवू लागलं. ओसरीवर बसलेली आजी दिसायला लागली. पाठशाळेत शिकवणाऱ्या गाडगीळ गुरुजींचा आवाज ऐकू आला. सहाध्यायांचं स्मरण झालं. मधूनच लालजी शेटजींनी दर्शन दिलं. मग तात्या दिसायला लागले. तात्यांची शांत सोज्वळ मूर्ती कितीतरी वेळ त्यांच्या डोळ्यांसमोरून हलली नाही. तात्यांना नमस्कार करण्याच्या हेतूनं ते मनोमन खाली वाकले तेव्हा तात्यांचा उसना पायच त्यांना दिसला. तात्या म्हणत होते, पांडुरंगा, हा अंगठा आणि करंगळी यांच्यामधला भाग फार दुखतो रे.
तेच पुढे म्हणत होते, अतिदीर्घे जीवेत को रमेत, या कठोपनिषदातल्या ओळींवर तू काय बोलशील? माझं आता काय राहिलंय? त्यावेळी त्यांच्या छातीत धस्स झालं. त्याचवेळी आईची प्रेमळ हसरी मूर्ती त्यांच्यासमोर हात हलवीत असताना दिसली. रोह्याला निघताना हातावर हमखास 1 रुपया ठेवणाऱ्या आणि सणासुदीला त्यांच्यासाठी लाडूंचा डबा देणाऱ्या त्या आईची आठवण होऊन त्यांचं मन गलबललं. त्याचवेळी त्यांना रॉयल एशियाटिक लायब्ररी दिसायला लागली. त्या भव्य ग्रंथालयात बसून केलेली अखंड ज्ञानसाधना. Will Durant वाचल्यानंतरचं ते भकास बसून राहणं, त्यामधून मनाला दिलासा देणारं ते दृश्य दिसू लागलं. मृत्यूशी झुंज देऊन तो नावाडी खवळलेल्या सागरातून सही सलामतपणानं किनाऱ्याला लागला होता. ते दृश्य पाहून ते मनाशी पुटपुटले, खवळलेल्या सागराशी हा कोळी एवढी झुंज देऊ शकतो तर संस्कृतीच्या कार्यासाठी तो किती झगडेल. मधूनच ते काहीसे दचकले. भिकाऱ्यांच्या अंगावर उष्ट्या अन्नाच्या पत्रावळी फेकणाऱ्या रघोबाचा दरडावणीचा आवाज त्यांच्या कानी पडला. भिकाऱ्यांच्या अंगावर ओरडणारा रघोबा आणि उष्ट्या अन्नासाठी भीक मागणारे ते भिकारी त्यांना दिसू लागले. ते दृश्य विरलं आणि त्यामधूनच अहमदाबादचं भावलक्षींचं शिबिर त्यांना दिसू लागलं. एकेकाळचे ते दलित भिजल्या नेत्रांनी त्यांना सांगत होते, दादा, सवर्णांनी आमची खरकटी ताट वाटीसुद्धा धुतली हो. मग एकदम घरगुती प्रसंग मागे पडले आणि त्यांना जपानची तत्वज्ञान परिषद दिसायला लागली. त्या पाठोपाठ डॉक्टर राधाकृष्णनही दिसायला लागले. अत्रिछायाच्या गच्चीत लोडाला टेकून बसलेले. त्याचवेळी विनोबाजींची आठवण झाली. बिहारमध्ये त्यांच्याशी झालेली भेट आठवायला लागली आणि मग मात्र त्यांच्या प्रदीर्घ कार्यातील अनेक अनुभव मनात दाटून आले. कार्यकर्त्यांबरोबर घडलेले प्रसंग आठवायला लागले. दुःखीत पीडित लोक दिसायला लागले. आत्तापर्यंत आमच्याकडे कुणीसुद्धा आलं नाही हो, अशी आपली व्यथा सांगणारे आदिवासी शेतकरी दिसू लागले. मधूनच योगेश्वराचं दर्शन होत होतं. त्या अनुषंगानं इनड्वेलिंग गॉडचा सिद्धांत आठवू लागला. त्यानंतर आत्तापर्यंत उभं राहिलेलं swadhyay कार्य दिसायला लागलं. त्यांनी प्रत्यक्षात आणलेले प्रयोग दिसायला लागले. विश्वात पसरलेलं swadhyay कार्य मनचक्षूंसमोर तरळायला लागलं. या कार्याची नोंद घेणारे टेम्पल्टनसारखे पुरस्कार दिसायला लागले. त्यांनी एक प्रदीर्घ सुस्कारा सोडला. तो फक्त त्यांचा त्यांनाच ऐकू आला, कारण सभोवतालचं समस्त जग निद्रावश झालं होतं. हा द्रष्टा संयमी पुरुषच फक्त जागृतावस्थेत होता आणि त्यांच्या मनचक्षूंसमोरून गतकालातील आठवणींचा चित्रपट सरकत होता.
उंचीवरून त्यांचं विमान पुढे पुढे चाललं होतं. त्याचप्रमाणे त्यांच्या मनातील कार्याविषयीचे विचारही तशाच उंचीवरून पुढे पुढे चालले होते. आपलं swadhyay कार्य खूप पुढे गेलेलं आहे असं त्यांना वाटत होतं, परंतु अजून खूप मोठं कार्य पुढे बाकी उरलेलं आहे या गोष्टीची स्पष्ट जाणीव त्यांना होत होती. आपल्या कार्याला आरंभ आहे पण अंत नाही हेही त्यांना समजत होतं. या अवनी तलावर मानव आहे तोपर्यंत आपलं कार्य चालूच राहणार आहे हेही त्यांना चांगलंच माहीत होतं. कार्यकर्ती माणसं गेली तरी त्यांचं कार्य चालूच राहतं. माणूस अमर नसतो पण त्याचं कार्य अमर असतं या विचारानं त्यांचं मन भारावून गेलं. त्यांच्या नेत्रातून अश्रू सांडायला लागले. ते आनंदाश्रू होते यात काही शंका नव्हती, पण ते अश्रू विमानातील अन्य मिटलेल्या नेत्रांना मुळीच दिसले नव्हते. ज्या सागरावरून त्यांचं विमान भरधाव धावत होतं त्या सागराप्रमाणे त्यांचं मन वरपांगी शांत दिसत होतं, परंतु सागराप्रमाणेच ते तळापासून ढवळून निघत होतं. सागरातील क्रूर जलचरांप्रमाणेच माणसाच्या मनात दडलेले क्रूर विचार दूर करून त्याच्या अंतःकरणाच्या तळाशी असलेली सुविचार मौक्तिकं त्यांना बाहेर काढायची होती. भावाला भाऊपणाची ऊब देऊन त्यांना ते कार्य करायचं होतं. आजवर केलेल्या तशा कार्यात खंड पडू द्यायचा नव्हता. हाती घेतलेल्या पवित्र व्रतात जो खंड पडू देत नाही त्यालाच सच्चा व्रती कार्यकर्ता म्हटलं जातं. आपल्या भावी कार्याच्या या व्रतपूर्तीच्या विचारात ते दंग असतानाच त्यांचं विमान धावपट्टीवर उतरलं. तेव्हा pandhurang shastri आपल्या विचारतंद्रीतून जागे झाले. अवकाशातून भूमीवर स्थिरावले. त्यांनी खिडकीबाहेर बघितलं. मुंबईचा सारा परिसर विद्युत दीपांनी झळकला होता. त्यांना एकदम भास झाला की आकाशाच्या नक्षत्र चित्राचं प्रतिबिंब रोह्याच्या कुंडलिका नदीच्या जलाशयावर उमटलं आहे. त्यांचं मन एकदम आपल्या जन्मभूमीत जाऊन दाखल झालं. त्यांचे मूळ पुरुष पांडुरंग पंत यांच्या समाधीवर त्यांनी आपलं मस्तक टेकलेलं आहे असं दृश्य त्यांचं त्यांनाच दिसायला लागलं. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf. आज देह झाला चंदनाचा या कादंबरीचं वाचन पूर्ण झालं. गेले 137 दिवस रोज पूजनीय दादाजी भेटत होते, बोलत होते, सांगत होते. तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पूजनीय दादाजींचं जीवन आणि त्याच्यातले प्रसंग तुमच्यापर्यंत पोहोचावेत हाच यामागचा उद्देश. कुठलाही व्यावहारिक दृष्टिकोन मनात न ठेवता कृतज्ञता भावनेनं हे वाचन करण्याचा मी यथाशक्ती प्रयत्न केला. हे करत असताना जर काही चुकलं असेल तर माफ करा आणि जे काही चांगलं झालं आहे ते पूजनीय दादाजींना आणि लेखकाला श्री rajendra kher यांना मी समर्पित करतो. धन्यवाद.